नमस्कार, मी शेखर निकम आपल्या सगळ्यांना मनापासून नमस्कार करतो. महाराष्ट्र राज्याचे लाडके उपमुख्यमंत्री आदरणीय अजितदादा हे 21 तारखेला आपल्या चिपळूण संगमेश्वर मतदारसंघाच्या लाडक्या बहिणींना भेटण्यासाठी येत आहेत. 21 तारखेला 3 वाजता दादांचं आगमन सावर्ड्यात होईल. तिथून बहादूर शेख नाक्यापासून बाईक रॅलीने त्यांचं आपण सर्वजण मिळून स्वागत करणार आहोत आणि तिथून पुढे छत्रपती शिवाजी महाराजांच्या पुतळ्याशी नतमस्तक झाल्यानंतर इंदिरा गांधी सांस्कृतिक केंद्राच्या समोरच्या मैदानात दादा आजची सभा होणार आहे. या सभेला आदरणीय तटकरे साहेब व पक्षातील अनेक ज्येष्ठ नेते मंडळी उपस्थित राहणार आहे. तरी माझी आपल्या सगळ्यांना नम्रतेची विनंती की आपण सर्वांनी या सभेसाठी उपस्थित राहावं ही नम्र विनंती.
जनकल्याण आपल्या दादाचा वाडा.